मित्रांनो, कधीकधी आपण चुकून अशा ठिकाणी पोहोचतो ज्या ठिकाणी आपल्याला असायला नव्हते पाहिजे. जगात अशी काही ठिकाणे आहेत जिथे माणसे गेल्यावरती त्यांच्यासोबत अशा घटना घडतात ज्या मानवी विचारांच्या आणि क्षमतेच्या पलीकडच्या असतात. अशा ठिकाणांवरती भूत, प्रेत, पिशाच यांचा वास असतो आणि जर चुकून त्यांच्या या ठिकाणावरती कोणताही माणूस पोहोचलाच तर त्या माणसाच्या जीवावरती बेतल्याशिवाय राहत नाही. आजची आपली कथा ही अशाच एका माणसाची आहे ज्याचे नाव गोविंद आहे. 25 वर्षांपूर्वी गोविंद हा एका कंपनीत चौकीदार म्हणून काम करत असताना तो अशा ठिकाणी जाऊन पोहोचतो ज्या ठिकाणी त्याला असायला नव्हते पाहिजे आणि त्यानंतर त्यासोबत जे काही घडते ते ऐकून तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या कथेला सुरुवात करू. पण त्याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेली घंटीसुद्धा दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, माझे नाव गोविंद आहे. मी पुण्यापासून जवळच असणाऱ्या एका छोट्याशा खेडेगावात राहत होतो. साल 2000 साली मी माझे शिक्षण पूर्ण करून नोकरीच्या शोधात होतो. त्यामुळे मी पुण्यात माझ्या मावशीकडे राहायला आलो. त्यावेळी मी बऱ्याच कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यूसुद्धा दिला होता, पण मला मनासारखा आणि माझ्या शैक्षणिक पात्रानुसार नोकरीच मिळत नव्हती. पुण्यात मावशीकडे येऊन मला जवळपास 1 महिना पूर्ण झाला होता. त्यामुळे नोकरी मिळवणे माझ्यासाठी खूपच गरजेचे होते, कारण मला गावाकडे आईवडिलांना पैसे तर पाठवायचेच होते आणि त्यासोबतच मावशीलाही घर खर्चासाठी काही पैसे द्यायचे होते. आणि म्हणून मी ठरवले की कुठेतरी रात्रपाळीत छोटे मोठे काम करायचे.
आणि दिवसा कंपनीमध्ये इंटरव्ह्यू द्यायचे, जेणेकरून माझ्या पैशाची गरजही पूर्ण होईल. त्यासाठी मी काही ओळखीच्या लोकांना सांगूनही ठेवले होते आणि नशिबानेच मला एका कंपनीत एक चौकीदाराचे काम मिळाले. कंपनी जंगलाच्या मध्यभागी एका सुमसाम ठिकाणी होती आणि तिथे जाणारा रस्ता हा तसा सुमसाम होता. दिवसा कंपनीत जायला आणि तिथे चौकीदारीचे काम करायला काहीच वाटत नसे, पण रात्र होताच ती कंपनी एकदम भयानक आणि भकास दिसत असे. आता ही गोष्ट त्या दिवशीची आहे ज्या दिवशी या घटनेची सुरुवात झाली होती. तो माझ्या कामाचा पहिलाच दिवस होता. मी रात्री 8 वाजता कंपनीत पोहोचलो तेव्हा सुपरवायझर साहेबांनी मला माझा युनिफॉर्म देत काम समजावू लागले. सुपरवायझर साहेबांनी मला सांगितले की कंपनीमध्ये टोटल 4 प्लांट आहेत, त्यातील 3 प्लांट तर चालू आहे आणि आम्हाला त्या 3 प्लांटच्या भोवतीच पहारा द्यायचा होता. पण जो चौथा प्लांट होता तिकडे आम्हाला जायची परवानगीच नव्हती. सुपरवायझर साहेबांनी आम्हाला सक्त बजावून सांगितले होते की काही झाले तरी त्या प्लांटकडे जायचे नाही. मी फक्त होकारार्थी मान हलवली आणि आपल्या कामाला लागलो. त्या कंपनीत माझ्यासोबत अजून एक चौकीदार काम करत होता, जो 50 वर्षांचा एक वयस्कर माणूस होता आणि तो बऱ्याच वर्षांपासून याच कंपनीत चौकीदाराचे काम करत होता. मी सुपरवायझर साहेब जाताच त्या वयस्कर काकांना विचारले, काका, सुपरवायझर साहेबांनी आपल्याला त्या चौथ्या प्लांटपाशी अजिबात जायचे नाही असे का बरं सांगितले? माझ्या या प्रश्नावरती त्या वयस्कर काकांनी मला एकदम चिडून उत्तर दिले, तुझा आज पहिलाच दिवस आहे ना, मग तुला जेवढे सांगितले तेवढेच काम कर ना, नसते प्रश्न कशाला विचारतोस, हळूहळू तुला समजेल. खरं तर मी खूप गोंधळून गेलो होतो आणि माझ्या मनात अनेक प्रश्नही येत होते, पण मी गप्प बसलो आणि माझे काम करू लागलो.
कंपनीतील त्या तिन्ही प्लांटच्या भोवती आम्ही दोघे आळीपाळीने पहारा देण्याचे काम करत होतो. काही वेळ पहारा देऊन झाल्यावरती माझ्या सोबत असलेले ते वयस्कर काका म्हणाले, आता रात्रीचे 2 वाजले आहेत, तर मी एक तासभर झोप काढतो आणि मी उठल्यावरती तू एक तासभर झोप घे, असे म्हणून ते काका झोपायला गेले. आणि मी हातात काठी आणि टॉर्च घेऊन प्लांटच्या भोवती पहारा देऊ लागलो. पहारा देत मी त्या तिसऱ्या प्लांटच्या मागे पोहोचलो होतो. त्या प्लांटपासून मला तो चौथा प्लांट दिसत होता, जो कंपनीच्या एकदम शेवटी आणि जंगलाच्या एकदम कडेला होता. मी त्या प्लांटला पाहतच होतो की इतक्यात मला काहीतरी जाणवले. मला त्या प्लांटपाशी कसला तरी उजेड दिसला. उजेड पाहून मला वाटले की कदाचित मला हा भास होत असेल, कारण कंपनीच्या त्या प्लांटपाशी कोणीही जात येत नाही आणि पहारा देण्यासाठी आम्ही दोघेच आहोत. सुरुवातीला मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, पण काही वेळाने मी पुन्हा पाहिले तर तो उजेड आता मला स्पष्ट दिसत होता आणि मला खात्री झाली होती की हा माझा भास नाही, तर तिथे खरेच कोणीतरी आहे. मी माझ्यासोबत असलेल्या वॉचमॅन काकांना बोलवून आणण्याचा विचार केला, पण ते नुकतेच झोपायला गेले असल्यामुळे त्यांना उठवण्याची हिंमत माझ्यात नव्हती. आणि काही वेळ विचार केल्यावरती मी त्या चौथ्या प्लांटपाशी जाऊन तो उजेड कसला आहे हे पाहण्याचे ठरवले. आणि मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगतो, त्या प्लांटपाशी जाण्याचा माझा हा निर्णय माझ्या आयुष्यातील एक खूपच भयानक आठवण बनून राहिला. मी टॉर्चच्या प्रकाशात वाट काढत त्या प्लांटच्या समोर येऊन थांबलो होतो, पण इतका वेळ दिसणारा तो उजेड आता मला कुठेच दिसत नव्हता. मी प्लांटच्या आजूबाजूला पाहिले, पण आता तिथे कसलाच उजेड नव्हता. मला समजत नव्हते की माझ्यासोबत हे काय घडत आहे. मी पुन्हा माघारी निघालो आणि इतक्यात कसला तरी एक मोठा आवाज झाला.
मी मागे वळून पाहिले तर त्या चौथ्या प्लांटच्या गेटमधून थोडासा उजेड बाहेर येत होता. तो उजेड पाहून मला आश्चर्य वाटले, कारण प्लांट तर बंद आहे आणि इथे कसलाच वीज पुरवठाही होत नाही, तर मग इथे उजेड कसा काय येऊ शकतो? त्यामुळे गेटच्या सांधीमधून मी आत पाहिले तर आतमध्ये मला दिसले की सगळ्या लाईट चालू होत्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या प्लॅन्टचा मेन दरवाजाही उघडाच होता. खरं तर मला आता भीती वाटत होती, पण माझ्या मनात असाही विचार आला की इथे जर कोणी चोर असेल तर? हा विचार करत मी त्या प्लॅन्टच्या आतमध्ये शिरलो. आतमधून तो प्लांट खूपच मोठा होता. तिथे खूप मोठमोठ्या मशिनी होत्या, पण प्लांट बंद असल्यामुळे आता त्या मशिनींवरती खूप धूळ आणि जाळ्या जमा झाल्या होत्या. त्या प्लांटला पाहून असे वाटत होते की हा प्लांट एकदमच बंद करण्यात आला असावा, कारण रोजच्या रोज वापरात येणाऱ्या गोष्टी अशाच पडलेल्या होत्या. मी आता थोडाच आतमध्ये गेलो होतो की एकदम प्लांटमधील सर्व लाईट गेली आणि त्या प्लांटमध्ये अंधार गुडूप झाला होता. मी परत जाण्यासाठी माघारी फिरलो, पण इतक्यात एक मोठा आवाज झाला आणि मी त्या आवाजाच्या दिशेने पाहिले तर माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नव्हता, कारण आता तिथे ठेवलेल्या मशिनींपैकी एक मशीन चालू झाली होती. मी त्या मशिनीपाशी गेलो आणि पाहिले तर त्या मशिनीचे बटन चालू होते. मी ते बटन बंद केले आणि मशीन सुद्धा बंद झाली. आता मी त्या प्लॅन्टमधून बाहेरच जाणार होतो की पुन्हा ती मशीन चालू झाली. हे पाहून माझे हातपाय थरथर कापू लागले. डोक्यातून घामाच्या धारा वाहू लागल्या. माझे पूर्ण कपडे आता घामाने भिजले होते. मी पळतच दरवाजाकडे आलो, पण आता तो मेन दरवाजाही बाहेरून बंद होता. हे कसं काय शक्य आहे? आत्ताच तर मी त्या दरवाजातून आत आलो होतो. मला समजतच नव्हते की माझ्यासोबत हे काय घडत आहे. मी मदतीसाठी जोरजोरात ओरडू लागलो, पण माझे दुर्दैव असे होते की मी अशा ठिकाणी अडकलो होतो जिथून मला मदत मिळणे खूपच अवघड होते.
आणि इतक्यात अजून एक विचित्र घटना घडू लागली, जिने माझे पूर्ण आयुष्यच बदलून टाकले. आता मला त्या मशिनीमधून कोणाच्या तरी ओरडण्याचा आणि किंचाळण्याचा आवाज येत होता. तो आवाज इतका भयानक होता की माझ्या काळजाचा ठोका चुकला. मी कशीबशी हिंमत करून त्या मशिनीपाशी गेलो आणि समोरील दृश्य पाहून माझे डोळेच पांढरे झाले. मी पाहिले की त्या मशिनीमध्ये एक माणूस अडकलेला होता. हळूहळू त्या माणसाचे शरीर त्या मशिनीच्या आतमध्ये चालले होते आणि त्या मशिनीमधून रक्ताच्या धारा वाहू लागल्या होत्या. पूर्ण फरशीवरती रक्त सांडले होते. तो माणूस केविलवाण्या नजरेने मदतीसाठी माझ्याकडेच पाहत होता. मी पळत जाऊन मशीन बंद केली आणि पुन्हा येऊन पाहतो तर काय, त्या मशिनीमध्ये आता काहीच नव्हते. ती मशीन एकदम धुळीने आणि जाळीने माखलेली होती आणि मला आता कळून चुकले होते की माझ्यासोबत जे काही घडत आहे ती साधारण गोष्ट नाही. मी पुन्हा पळत दारापाशी आलो आणि पूर्ण ताकद लावून जोरजोरात मदतीसाठी ओरडू लागलो. इतक्यात मला भास होऊ लागला की कोणीतरी माझ्या मागे उभे आहे. पाठीमागे वळून पाहण्याची माझी हिंमतच होत नव्हती. तरीही मी हळूच मान वळून मागे पाहिले आणि माझ्या मागे जे काय होते ते पाहून माझा बीपी लो झाला. मला चक्कर येऊ लागली, कारण माझ्या मागे एक माणूस उभा होता ज्याचे पूर्ण शरीर चपटे झाले होते. त्याच्या डोक्यातून रक्त वाहून पूर्ण शरीरावरती पसरले होते. त्याचे डोळे बाहेर लटकलेले होते. त्याला पाहून मी तिथेच बेशुद्ध पडलो आणि त्याच्या पुढे माझ्यासोबत काय झाले हे मला काहीच आठवत नाही. आणि जेव्हा मी शुद्धीवरती आलो तेव्हा मी आमच्या ऑफिसमध्ये झोपलेलो होतो. माझ्या बाजूला माझ्यासोबत काम करणारे काका आणि सुपरवायझर साहेब उभे होते. त्यांनी मला उठून बसवले आणि माझ्यासोबत काय घडले आहे ते मला विचारू लागले. त्यांनी मला विचारताच माझ्या डोळ्यासमोर तो माणूस मला दिसू लागला आणि पुन्हा माझे हातपाय थरथर कापू लागले. काही वेळाने मला थोडे बरे वाटू लागल्यावरती मी माझ्यासोबत घडलेली पूर्ण घटना त्यांना सविस्तर सांगितले.
तेव्हा सुपरवायझर साहेब माझ्या बाजूला येऊन बसले आणि त्यांनी मला खूपच प्रेमाने समजावून सांगितले, गोविंद, आम्हाला माहीत होते की त्या प्लॅन्टमध्ये गेलेल्या लोकांसोबत खूपच विचित्र घटना घडतात, त्यामुळे मी तुला तिथे जाऊ नको म्हणून सांगितले होते. आणि जर मी तुला पहिल्याच दिवशी त्या प्लॅन्टमध्ये घडत असलेल्या भयानक घटना सांगितल्या असत्या तर कदाचित तू उद्यापासून परत कामावर आलाच नसता. ठीक आहे, आता तुझ्यासोबत ही घटना घडलीच आहे तर मी तुला त्या प्लॅन्टबद्दल सर्व सांगतो. 2 वर्षांपूर्वी तो प्लॅन्ट बाकी प्लॅन्टप्रमाणे चालू होता आणि एके दिवशी त्या प्लॅन्टमध्ये काम करणारा एक कामगार चुकून त्या मशिनीमध्ये अडकून मेला. तो अपघात इतका भयानक होता की त्या कामगाराचे शरीर पूर्ण चपटे झाले होते. पण या अपघातानंतर त्या प्लॅन्टमध्ये काम करणाऱ्या बाकी कामगारांसोबत खूपच विचित्र घटना घडू लागल्या. त्यांना तो मेलेला माणूस दिसू लागला, तर कधी फरशीवरती रक्त सांडलेले दिसत असे आणि दुसऱ्या क्षणी ते सर्व गायबही होत असे. हळूहळू तिथे काम करणारे लोक कंपनी सोडून जाऊ लागले आणि जे नवीन कामगार येत होते ते सुद्धा या विचित्र घटनांना वैतागून पळून जाऊ लागले. आणि असे करत करत तो पूर्ण प्लांटच बंद पडला. पण आजही अमावास्याच्या रात्री त्या प्लॅन्टमधून जोरजोरात ओरडण्याचा आवाज येतात. आणि तुझे नशीब इतके खराब आहे की आज अमावस्याच आहे, ज्यामुळे तुझ्यासोबत ही घटना घडली. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पण मला आता भीतीपेक्षा जास्त त्या कामगाराबद्दल वाईट वाटत होते. 2 दिवस आराम केल्यानंतर मी पुन्हा चौकीदारीचे ते काम करू लागलो. मी पुढील काही महिने तिथेच काम केले, पण मी कधीच पुन्हा त्या चौथ्या प्लांटपाशी गेलो नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.